बल्लाडे शिर्या फाउंडेशन संस्था अध्यक्ष पाचोरा मी पाचोरा पोलीस निरीक्षक साहेबांना आज लेखी तक्रारी निवेदन दिलं त्या तक्रारी निवेदनामध्ये माझी प्रमुख मागणी अशी होती की पाचोरा पोलीस ठाण्यामध्ये कोणताही गंभीर गुन्हा दाखल करण्यासाठी कोणताही फिर्यादी आल्यास तर त्या फिर्यादीची देखील चौकशी झाली पाहिजे त्या फिर्यादीची चौकशी झाली पाहिजे तसेच ज्याच्या विरोधात फिर्याद आहे त्याची देखील ऑन कॅमेरा जबाब नोंदवण्यात आला पाहिजे कारण या अशा प्रकारामुळे तो तक्रारदार येतो खोटा खड्डेचा गुन्हा दाखल करून चालला जातो तो जो आरोपी असतो त्याच्यावर खडण्या अंतर्गत का कारवाई सुरू होते मग तो तक्रारदार गुन्हा दाखल करून चालला जातो पण त्याच्याकडे तक्रारदार आणि पैसेची एक खंडण्याची मागणी का केली कोणत्या कारणाने केली त्यांनी कोणत्या चुका केल्या का भ्रष्टाचार केला आता पाचोऱ्यात कालपर्वापासून जे मॅटर चालू आहे दोन लाख कोटीची खंडणी मागितली तर याची शहानी तक्रारदाराकडून बी तक्रारदाराची बी करावी त्याच्या विरुद्ध तक्रार दिली त्याची देखील करावी या अशा कारवाईमुळे अशा चौकशीमुळे उद्या खोटे गुन्हे दाखल होणे पाचोरा पोलीस ठाण्यात थांबेल आणि हा जो ऑन ऑन कॅमेरा जेव्हा तक्रारदाराचा फिर्यादीचा घेतला तर याच्यामध्ये दोघी कोण दोषी कोण निष्पाप हे निष्पन्न होईल पुढील काना काळामध्ये माननीय न्यायालयात पाचोरा पोलिसांना पुरावे सादर करत त्यांना हा ऑनलाईन रेकॉर्ड केलेला जबाब ठोस पु, पुरावा कमी कामात येईल आणि त्यामुळे कोणताही आरोपी निर्दोष सुटणार नाही याची यासाठी पाचोरा पोलीस असो की जिल्ह्याचे पोलीस असो अन्य कोणते पोलीस ठाण्यात खन्नचा गुन्हा दाखल होत असेल या कुठला गंभीर गुन्हा दाखल होत असेल तर फिर्यादीच आणि ज्याच्या विरोधात दे तक्रार देतो याची दोघांची वेगवेगळ्या ठिकाणी ऑन कॅमेरा या ऑन कॅमेरा जबाब नोंदवले गेले पाहिजे ते जबाब कोर्टात दिले पाहिजे दोघांच्या एकमेकाच्या फिर्यादीवर एकमेकावर गुन्हे दाखल झाले पाहिजे दोघांनाही आरोपी केले पाहिजे कारण आता परिस्थिती अशी झालेली आहे की माझ्याकडे कोणी काही आलं का माझी कॅपेसिटी आहे का को माझ्याकडे कोणी खडणी मागितली पाहिजे तर माझ्याकडे तसं उत्पन्न पाहिजे माझ्याकडे तसं जावक पाहिजे मी आ, मी मोठ्या क्षेत्रातला बिल्डर पाहिजे मी डॉक्टर पाहिजे कारखानदार पाहिजे तरच माझ्यावर माझी तेवढी उलाटा आलं पाहिजे तर माझ्याकडे खड्डे मागण्याचा विषय उत्पन्न होतो जर मी मुळातच दोन चारशे पाचशे रुपये रोजान जर मजुरी करत असेल आणि मी खड्डेचा गुन्हा दाखल कराय करेल तर तो देखील पोलिसांनी करू नये माझी परिस्थिती आर्थिक परिस्थिती तपासणी करावी तसेच जो खड्डे दाखल करायला येतो त्याची प्रमुखांनी चौकशी वेगळ्या ठिकाणी करावी ऑन कॅमेरा करावी आणि त्याच दुसऱ्या ठिकाणी विरोधात फिर्याद द्यायला खड्डे जी आलेला आहे जो तक्रार आरोपी म्हणून त्याच्या विरोधात तक्रार देणार आहे त्याची देखील दुसऱ्या चौकशी करावी ऑन कॅमेरा करावी अशी मागणी मी आज आशयाचं निवेदन पाचरा पोलीस निरीक्षक राहुल पवार साहेबांना दिलेलं आहे तरी आपल्या मार्फत मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो कोणताही गंभीर गुन्हा दाखल करताना त्याची शहानिशा करावी कोणाही निष्पापाचा जा बळी जाणार नाही याची देखील काळजी घ्यावी एवढी विनंती आपल्या मार्फत मी पोलीस प्रशासनाला करतो दुसरी तक्रार पाचोरा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात तसेच चाळीसगाव शहर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात पाचोरा पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात जून महिन्यामध्ये में एकवीस लाखाचा गुटखा चाळीस फोटे फो गुटखा जप्तीची कारवाई करण्यात आलेली आहे त्या गुन्ह्यात त्या गुन्ह्यात फक्त वाहन चालकावरच गुन्हा दाखल करून बाकीच आरोपींना सोडवण्यात आलेलं आहे तसेच चाळीसगाव चाळीसगाव पोलीस स्टेशनला तो आता सोळा तारखेला गुन्हा दाखल झाला पंधरा सोळा तारखेला त्या गुन्ह्यामध्ये त्या गुन्ह्यामध्ये देखील सात ते आठ लाखाचा जप्त करण्यात आलेला आहे तर माझा असं विनंती आहे तर त्यासाठी मी अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव तसेच उपविभीय अधिकारी पाचोरा तसेच पोलीस निरीक्षक सो पाचोरा तसेच पोलीस निरीक्षक सो चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन यांना मूळ तक्रार अशी केलेली आहे की जो बी इमल गुटख्याचा तक्रार गुटखा सापडत असेल तर त्याच्या तो धुड्याचा माणूस पाच रुपये कोणासाठी आणतोय गुटखा कोणाच्याकडे देतोय याची चौकशी पोलीस का करत नाही असा आपल्या मार्फत पोलीस प्रशासनाला प्रश्न आहे फक्त ड्रायव्हर गुन्हा दाखल करून ती फाईल बंद करण्याचा प्रकार हा गंभीर प्रकार आहे यामुळे सततचा गुटखा जळगाव जिल्ह्यामध्ये प्रत्येक पोलिस यांच्या हद्दीत प्रत्येक महिन्याला सापडत आहे याचं कारण असं आहे की पोलीस कुठल्याही तळाशी जात नाही गुन्ह्याची तपासणी करत नाही इमल गुटख्याच्या मुख्य तस्करी करणाऱ्या माफियाला पकडत नाही हे प्रामुख्याने माझं म्हणणं आहे तर त्यासाठी मी अप्पर पोलिस चाळीस चाळीसगाव यांची भेट घेऊन त्यांना मी तक्रार करणार आहे आता काल का परवा मोठा ड्रग्ज चाळीसगाव मध्ये साठ पन्नास लाखाचा साप कोटीचा सापडलेला आहे तर मग असे गुन्हे का होता तो ड्रग्ज कुठे जात होता कोणाकडे आला होता हे सतत जात असेल तर त्यासाठी पोलीस प्रशासनाला जिल्हा पोलीस अधीक्षांना एक नम्रपणाची विनंती आहे जे पोलिसांना त्यांचा कार्यकाळ संपला असेल अशा पोलिसांना तात्काळ प्रत्येक पोलिस मधून केली पाहिजे त्यांची बदली केली पाहिजे त्यांच्या जागेवर नवीन पोलीस आले पाहिजे या जे न, जुने पोलीस आहे या यांच्यामुळेच हे जे जुनी यंत्रणा आहे हे जुने ड्रग्स यांना जाणं सापडणं काहीतरी चोरी होणार आहे तर याला जुने पोलीस जे कायम पाच पाच सात सात वर्ष त्यांची मुदत संपली असे पोलीस कार्यालय यांच्यामुळेच होतं असं माझं शंभर टक्के मत आहे तर त्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी जुने जे पोलीस त्यांची मर्यादा संपलेली असेल या त्यांचा कार्यकाळ संपलेला असेल अशा आशे पोलिसांना दुसऱ्या पोलीस ठाण्यात वर्ग करावे आणि इथं नव्याने पोलीस द्यावे चाळीस गाव असेल पाच वर असेल नवीन पोलीस दिल्याने कोणताही धंद्या चालकाशी त्या मुला नवीन आलेल्या पोलिसांचा मृत्यू होत नाही तर जे पोलीस जुने असतात त्यांचा मृत्यू दुरता असतात आणि त्यांचीच साखळे असते म्हणून हे वारंवार गुटखा पकडला जातोय ड्रग्स पकडला जातोय गांजा पकडला जातोय याकडे जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी प्रवा लक्ष देणं गरजेचं आहे एवढं आपल्या मार्फत मी विनंती करतो